या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या कीर्तनाच्या माध्यमातून देव माणसात ओळख आणि अंधश्रद्धेला बळी न पडता डोळसपणे जगण्याची दृष्टी समाजाला मिळावी यासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या संत गाडगे महाराज यांची वीस डिसेंबर पुण्यतिथी. सोमवार दिनांक वीस डिसेंबर रोजी त्यांची पासष्टवी पुण्यतिथी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात परीट समाज बांधव तसेच सिन्नरकरांच्या वतीने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून साजरी करण्यात आली. भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षण, बेघरांना आसरा, अंध पंगू रोग्यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न आणि दुःखी व निराश यांना हिंमत अशी दशसूत्री सांगून समाजाला वैचारिक दृष्टिकोन देऊन डोळसपणे जगण्याची शिकवण देणारे कर्मयोगी संत गाडगे महाराज यांची पासष्टावी पुण्यतिथी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महामित्र परिवार व परीट समाज तसेच सिन्नरकर यांच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. गाडगेबाबा यांना या जगातून जाऊन पासष्ट वर्षे उलटली असली तरी त्यांच्या स्मृती आजही जागृत आहे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या कीर्तनातून त्यांनी देव माणसात ओळखा आणि अंधश्रद्धेला बळी न पडता डोळसपणे जगण्याची दृष्टी समाजाला मिळावी यासाठी त्यांनी त्यांचे आयुष्य खर्ची घातले. अशा या महान संतांचे वीस डिसेंबर एकोणावीसशे पासष्ट रोजी अमरावती येथील वडगावच्या पेढी नदीवरील पुलावर प्राण त्यागले. त्यास पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याने त्यांची पासष्टवी पुण्यतिथी निमित्त त्यांना अभिवादन करण्यास महामित्र दत्ता वायचळे, अरुण निकम, अनिल निकम, एजाज शेख, गणपत काळे, संजय पोटे, दत्तात्रय उघडमाथे, प्रकाश माळी, बाबा चिकणेकर, मनोज माळी, सुभाष कुंभार, पंकज जाधव, राजेंद्र चव्हाणके, संजय देशमुख, दर्शन कासट आदींसह सिन्नरकर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
म्हणा, बोला राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा. देवकी नंदन गोपाला. आज राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा स्मृतिदिन. पासष्ट वर्षे झाले गाडगे बाबांना आपल्यातून जाऊन. राष्ट्रसंत गाडगे महाराजांचं सिन्नरमध्ये अतिशय मोठं असं कीर्तन झालेलं होतं.
आणि ज्या दिवशी गाडगेबाबांचं कीर्तन झालं त्या दिवशी विडी कामगारांनी प्रत्येकानं आपल्या सुपामागे एक रुपया वर्गणी गोळा करून प्रचंड मोठा असा भंडारा या सिन्नर नगरीत केलेला होता. आणि त्या दिवशी प्रचंड असं पर्जन्यवृष्टी पाऊस झालेला होता. त्याचं स्मरण आजच्या दिवशी होतं. सिन्नरच्या नगरीमध्ये गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांसारखे राष्ट्रसंत या नगरीमध्ये येऊन गेल्याचा उल्लेख आहे. गाडगेबाबांचं जीवन विज्ञानवादी आणि अतिशय परखड असं व्यक्तिमत्व गाडगेबाबा होते. गाडगेबाबांच्या हयातीत त्यांच्या जीवनचरित्रावर ग्रंथ, त्यांचा जीवनचरित्र ग्रंथ जर कोणी प्रकाशित केला असेल, लिहिला असेल तर ते आदरणीय वंदनीय प्रबोधनकार के सी ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे वडील, यांनी बाबांच्या जीवन हयातीतच त्यांच्यावर जीवन गौरव ग्रंथ लिहिला होता. प्रके अत्रे सारख्या साहित्यिकानं त्यांच्यावर चित्रपट देखील काढलेला होता. अशा राष्ट्रसंत गाडगे महाराजांना महामित्र परिवाराच्या वतीनं क्रांतिकारी अभिवादन करतो.
संत गाडगे महाराज यांची बासष्टावी पुण्यतिथी निमित्ताने संत गाडगे महाराज मित्रमंडळ व महामित्र मंडळ परिवारातर्फे शिवाजी चौकात आयोजित केले आहेत. तरी सर्वांनी संध्याकाळी वाजता लाभ घ्यावे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.